चला चला लवकर, उशीर होतोय पाणीपुरी खायला.
दुपारी दुपारी झाला.
तिकडे तर पाऊस येतो, इकडे पण पाऊस येईल परत. कोणीच निघत नाहीये पाणीपुरी खायला. चला ना.
अहो, तो त्यांचा आहे ना.
चल ना तू पुढे.
घेते मी, मला पण घेते.
हा हा हा.
सगळे फोनवर लागले, सगळ्यांना आपल्या नवऱ्यांच्या काळजा.
येऊ का?
मी पण फोन करून मोकळी झालेली आहे. ते बघा, फोन फोन फोन, नुसते फोन.
चल ग. Cappuccino assassino, cappuccino assassino.
तेच तेच वाटतं.
चलो, सगळा मेकअप उतरलाय आमचा.
मावशी, आम्ही तुला सोडून जाऊ बरं का पाणीपुरी खायला, असं काम
ताईंना आता विचारून घ्या परत काय राहिलंय का, नाही तर परत यावं लागेल.
हा, आता काही राहिलं का बाई तुझं पाणी बिणी काही?
नाही नाही, आता चला, आता चला.
आता फायनली पाणीपुरी,
नाही, आता राहिलं नाही आपलं पाणीपुरी भेटायला पाहिजे. चला लवकर.
आता पाणीपुरीवाला भेटायला पाहिजे. आता 9:30 झाले.
चलो.
चलो.
हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. मी पण अगदी मजेत आहे. आणि कालचा ब्लॉग जिथे एंड केला तिथूनच आजच्या ब्लॉगची सुरुवात करते. तर चला, स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला केली आहे सुरुवात. तर बघा, आता तुम्हाला तर माहितीच आहे, कालचा ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहिती आहे की अक्षूला लागले आहे पाणीपुरीचे डोहाळे. तर तिला आता पाणीपुरी खायची इच्छा झालेली आहे. सो आम्ही घाईघाईत आता पटकन म्हणजे पाणी भरून घेतलेलं आहे. पाण्याची कशी धावपळ असते मुंबई साईडला ती जर बघायची असेल तर नक्कीच व्हिडिओ बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक नक्की देईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आता आमच्या अक्षू मॅडमच्या आम्ही डोहाळे पुरवू शकतो की नाही, कारण की ऑलमोस्ट निघायला ना 9:45 झालेले आहे आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे इकडे. सो बघूया आता तिला पाणीपुरी मिळते की नाही, कारण की 10 वाजेपर्यंत मे बी पाणीपुरी राहत नाही. पण बघूया व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा.
बोला.
प्लॅन फेल झालेला आहे गाईज या प्रकारे. परत आम्ही एवढ्या लांब 2 तासाचे सफर करून एवढ्या लांब.
2 तास का 15-20 मिनिटं पायी चाललोय फक्त.
नाही, एक तास, एक तास, एक तास, 15.
बरं, 1 तास 15-20 मिनिटं पायी चाललेलो आहे.
हा, अर्धा तास, अर्धा तास.
पायी चालून पण 9:45 झाली ते पोचायला. त्यामुळे इकडे पाणीपुरीवाली, फेमस पाणीपुरीवाली ऍक्च्युली बंद झालेली आहे. आता बघूया इथे कोणती चांगली पाणीपुरी भेटते. खूप चाललो रस्त्याने, खूप वेळ तुम्ही बघू शकता गाड्या खूप चालताय, म्हणून मी शूट नाही घेतलं, डायरेक्ट इथंच आले आणि इथं कळालं की पाणीपुरीवाली बंद आहे, म्हणून इथून डायरेक्ट व्हिडिओ सुरू केला. पण आता बघूया कुठे चांगली अजून पाणीपुरी मिळतीये. तर बघू आज नशिबात पाणीपुरी आहे की नाही. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर मैत्रिणींनो, तुम्ही बघितलंच की आम्हाला पाणीपुरी नाही मिळालेली आहे. ॲक्च्युली जिथे पाणीपुरी खायची आहे ना त्या ताई गावाला गेलेल्या आहे. आणि दीदीचं कसं आहे ना की म्हणजे अशी स्वच्छता वगैरे असलेलीच पाणीपुरी अक्षूला आम्ही प्रेफर करणार आहे. आम्ही कोणती रिस्क घेणार नाही आहे तिच्या बाबतीत, त्यामुळे त्या पाणीपुरीवाल्या ताई तर नाही मिळालेल्या आता.
अक्षू, आज पाणीपुरीवाल्यांचा संप आहे.
काय माहिती नाही चाललाय. मी चालणारच नाही.
हा, जिथं जाऊ तिथे बंद दिसते पाणीपुरी. चला आगे चलो, चला चला.
पटपट चला.
अक्षूचे डोहाळे चांगलेच लक्षात राहणारे आहे.
आता बघूया बाई आता कुठे मिळते पाणीपुरी. फायनली पाणीपुरी
खरं सांगते, इकडची पाणीपुरी कधीच नाही विसरणार.
<laughs>
पनवेल ट्रिप लक्षात राहील.
बंद झालं.
बंद झाला.
मी चाललो घरी.
<laughs>
अरे बाबा, चला पुढे.
20 चालू असतो बस.
इथले पण बंद झालेलं आहे.
हे खात.
नाही चायनीज फिनिश नाही, मामीला नाही चालणार चायनीज. बंद झालं आहे सगळं काही. आम्ही आलोच 9:45 वाजता आहे, ऑब्विसली बंदच होणार ना, कुठे चालू असणार. बघा अक्षु दाखवते, इथे मिळते इथे मिळते. <laughs> नाही
अरे देवा, अक्षुने जिथे बोट केलं तिथे पण नाही आहे. ॲक्च्युली ते पण दुकान सगळं म्हणजे आवरायचंच काम चालू आहे त्या काकांचं, सो तिथे सुद्धा नाही आहे पाणीपुरी. तर बिचारी आज तिच्या नशिबात पाणीपुरी आहे की नाही माहीत नाही. ॲक्च्युली घरी पाणी भरायला उशीर होऊन गेला ना त्यामुळे. पण असो, पाणीपुरी नाही तर अजून दुसरं काहीतरी खाऊ शकतो का ते बघूया, की पाणीपुरीच खातो ते बघूया आता.
आता एकच पर्याय उरलाय, चुपचाप घरी जाऊया, जेवण करूया आणि झोपून घेऊया.
<laughs> तर चला फायनली पाणीपुरी तर काही भेटली नाहीये, म्हणून आम्ही आलो आहोत आता आईस्क्रीम खाण्यासाठी. ए ब्लर झालं.
स्कूपिटो आणि विंग्स घ्यायचे.
चला लवकर डिसाईड करा कोणती घ्यायची आहे.
खायची ती खा.
मला काय नाही, फक्त चॉकलेट सोडून मला कोणती चालते, चॉकलेट फ्लेवर सोडून. का नाही तर फॅमिली पॅक घेऊ. आ चालेल, 10 वाली पण चालेल, चालेल 10 वाली पण चालेल.
अरे ये ना कधी ना.
फॅमिली पॅक घ्या ना, नाही तर मग
मला काही चालेल.
एकच फ्लेवर येतो ग फॅमिली.
खायचं लोक
मग घ्या ना, कोणता घ्या, ज्याला जो आवडेल तो, मला काही नाही असं.
हे असं करतात ते.
ए वेदन चल.
जा वेदांत सांग तुला.
पाणीपुरी का तू एकच खाल्ली असती? पाणीपुरी एकच खाल्ली असती.
अरे मला चॉकलेट फ्लेवर घेऊन, तू दरवेळेस खातो ना?
ए उठ ना बाळा, चालला नाही तर हे.
कॉफी फ्लेवर घेऊ.
नाही, तो पण चॉकलेट सारखाच लागेल.
आपण कोणती
चॉकलेट फ्लेवर मध्ये अजून कोणची असती? कुल्फी नाही, हे स्टिक वाली.
अशा प्रकारे डिस्कशन चालू आहे, कोणी कोणती खायची ते.
डब्बा आहे डब्बा.
तर आयन ठरवतोय आता कोणती आईस्क्रीम छान आहे कोणती नाही.
कॉफी चांगली, खरंच चांगली कॉफी.
घ्यायच्या याच.
वेगवेगळे फ्लेवर घ्या ना.
मला चॉकलेट सोडून कोणताही घ्या.
कोणती?
कॉफी
तुझी? तुमची?
तिला चॉकलेट नकोय.
मला कॉफी सोडून दुसरी.
ही घेते का मग?
हा, ही चांगली आहे.
हा माहिती आहे, ती स्वराची फेवरेट आहे.
मग ही घ्यायची.
चांगली आहे.
मग मेरे को ही बताना.
अशा प्रकारे भांडणं चालू झालेले आहे पेमेंट वरून.
इसको नहीं बताना.
नाही, उसको नाही बताना.
तू ओळखतो ना यांना?
सरक बाजू.
20, 40, 60,
तू येतो नेहमी.
ना.
100. ये कितने का है आंटी? 20 का.
नाही.
अशा प्रकारे भांडणं चालू आहे पेमेंट वरून.
140, 140 मार.
दीदीने हात लावलेला आहे.
नहीं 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 देना, नहीं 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 देना भैया.
कितना हुआ टोटल?
अगं अक्षू राहू दे ना, अगं जाऊ दे तिला.
अगं ऐक ना, नाही घ्यायचंय.
मग
नाही घ्यायचं, ती काय म्हणतीये?
तिला करू दे, तिच्या तू सेंड करून दे.
आजू बाजू.
मी का बाजू?
स्कॅनच होत नाही.
असंच पाहिजे. कितना हुआ?
अशा प्रकारे इथं स्कॅन झालेलं नाहीये. आता दीदी करते स्कॅन.
अरे केलं ना मामींनी केलं.
केलं, झालं.
ठीक आहे, कर.
मला पाठवायचं नाही आता, सांगून देते. मी उद्या मनसोक्त पाणीपुरी खाणार.
हा ना, मग तुला कोण नाही
घेऊन टाका. चला, झाले ना पेमेंट? मी राजभोग घेतोय, मला कॉफी नको. मी राजभोग घेतोय.
अशा प्रकारे आयांनी चेंज केलेली आहे आईस्क्रीम.
अरे ती वेगळ्या वेगळ्या प्राइस मध्ये इड्या. मी राजभोग घेतोय तुम्हाला.
मग किती द्यायचे सांग मग.
ये कितने का है? 30 रुपये. ये 30 और ये कितने का है? 20. ये भी 30 का है. 20 20.
20 20 30 40 60.
अशा प्रकारे माझ्या आईस्क्रीमची किंमत खूप आहे.
10 दे अजून, 10 दे पण. मामी तुमची घेऊन जातो.
टन.
कशी नाही, कॉफी आतमध्ये.
नाही का, ही नसते स्वराची जेली असते याच्यावर.
वेदांत चांगला आहे.
ठीक ठीक.
म्हणजे काय? टेस्ट करा ना.
उष्टी होऊन जाईल. टेस्ट कशी करू?
मग काय झालं?
तू ही टेस्ट कर, मी ही टेस्ट करते. अरे बाई, पडती पडती, सोडू नको, पडतीये.
तुमची पण भारी आहे. मला
तुझी पण मस्त आहे.
घ्या ना ताई बसून.
बसून घ्या.
हा कॉफी चांगला आहे ना?
याच्यापेक्षा
नाही यार, याच्यासाठी म्हणते.
वरच्या लेवलला थोडंसं कॉफी टाकलेलं बाकी. बाय, बसून घे ना.
आम्ही पण मला कॉफी नाही पिऊ देत ना म्हणून.
तर चला फ्रेंड्स, पाणीपुरी ना सही, आईस्क्रीम ही सही. उन्हाळा, सॉरी, गरम होतंय तर आईस्क्रीम खूप छान लागते, थंड थंड मस्त अशी आईस्क्रीम होती. आणि शिवाय राहिला पाणीपुरीचा प्रश्न, आमच्या अक्षू मॅडमचे डोहाळे आम्हाला पुरवायचे, आमचं कर्तव्य येते. सो तिचे डोहाळे पुरवणे आम्ही उद्या किंवा परवा तिला नक्की लवकर आणू आणि पाणीपुरी खाण्यासाठी. तर चला.
ते बोला.
पाणीपुरीचा काही योग नव्हता.
तर फायनली आमच्या नशिबात आईस्क्रीमच होती, आम्हाला आज कळलं.
त्यामुळे आईस्क्रीम वरती मस्त ताव मारलेला आहे, थंड थंड झालेलो आहोत आणि आता आम्ही निघतो आहोत घरी जाण्यासाठी.
घरी.
सो आजचा व्लॉग इथेच एंड करते. I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ अँड बाय.
बाय. बाय.